नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे तीन तेवीस झाले, सर्वांना गुड आफ्टरनून. आजचा व्लॉग सुरू करतोय दुपारी. तर जस्ट गावावरून आलो आहे आत्ता एवढ्यात. तर खूप पसारा केला आहे उंदरांनी. तर उंदरांनी बघा किती आपटधोपट केली, किती सांडलवट केली इथे. तर खोबरंसुद्धा खाऊन घेतले त्याने. तर मित्रांनो बघा उंदरांनी कसं केलं इकडे, सर्व बरण्या पाडल्या इकडे खाली. तर खाली पण इथे सगळं पसारा पा पाडला आहे सगळा. आणि इकडे पण भांडे पाडले उंदराने, सगळे डबडे डुबडे पाडले. इकडे सगळे पांगून दिले त्याने. ड्रम इकडे, परत इकडे, तर इकडून वरती आला होता. आता हे बघा उंदराने इथे कसं ड्र डब्बा खाल्ला आहे बघा, कट तोडून, तर कत कतरून खाल्ला आहे. आणि इकडे बरणी, तर हे बरणीचं झाकणसुद्धा खाल्लं आहे. याच्यात खोबरं ठेवलेलं होतं, तर इथं बरणीचं झाकणसुद्धा खाल्लं आहे. आणि इकडे खोबरं ठेवलं आहे मी काढून. हे तोतापुरी आंबा आणला आत्ता मी. खूप पसारा झाला आहे घरात. तर आठ दिवसापासून रूम बंद होती, त्याच्यामुळे उंदराने खूप धिंगाणा घातला आहे आणि खूप पसारा केला आहे. तर वरती तुम्हाला छत पण दाखवतो, तिथून आला असेल एखाद्या वेळेस. इथं बघू शकता, इथं पण इथून आला असेल खाली. तर खूप पसारा झाला आहे. आता हे सर्व आवरायचं आहे. तर इकडे पण खूप घाण केली उंदराने, इकडे लेंड्या वगैरे झाल्या उंदरांच्या. बाथरूममध्ये पण आला होता, तर बाथरूम झाकलेलं होतं तरी पण आला होता इथे, वरतूनच आला असेल. तर खूप पसारा झाला आहे. तर मित्रांनो आठ दिवसापासून कामावर नव्हतो, आता उद्यापासून रेग्युलर कामाला जावं लागेल. तर बघू संध्याकाळी पाऊस नाही आला तर संध्याकाळी जाऊ शकतो, पण थोडा आरामच करूशी वाटतोय आता, खूप दमलो आहे मी. तर आज मन पण नाही, मूड पण नाही. तर तो आता पुरी मँगो खातो. तर मित्रांनो या मँगो खायला, तर मँगो कापतो आता, मँगो खातो मस्त छानपैकी. त्याला कापतो मी तोतापुरी. तर एकच आंबा मला किती रुपयाला भेटला आहे? पस्तीस रुपयाला. तर मी इन्स्टामार्टवर घेतला आहे. तर काय केलं आहे काय माहिती. तर मस्त निघाला आहे छान यमी. तर खूप छान आहे. तर कापतोय मी मस्त छान तोतापुरी. तर आंब्याचा सीझन चालू आहे, मस्त छान.
केस कुठून आले? तर मित्रांनो आंबे कापून झाले, तर या मित्रांनो आंबे खायला. इथं पाणी पण आपलं आहे इथे. तर खूप गरम होतं आहे, पण काय पाऊस आला नाही अजून. तर आंबे वगैरे खातो मस्त छानपैकी. तर जेवण पण आणलं आहे मी घरून बांधून. तर तीन चपात्या दिल्या आहे घरून बांधून. त्याच्यानंतर मी आणलं आहे दूध आणि दही आणलं आहे, तर त्याच्यासोबत मी खाणार आहे नंतरून संध्याकाळी. ते टेस्ट चांगली आहे, तर चांगला आंबा भेटला आहे. तर भलं मोठं खोकं दिलं एकाच आंब्यासाठी मला. तर Shivam Anvi असते तर त्यांनाच दिला असता, पण Shivam Anvi आता घरी आहे, त्याच्यामुळं त्यांना घेऊन जाईन मी. जेवढा हप्ता तिथे काम करावं लागणार आहे, कारण पैसेच संपले, तर पैसे महत्त्वाचे आहे, तर पैसे कमवून मग घरी जावं लागणार आहे. तर आई अजून दोन हप्ते येणार नाही, म्हणजे जूनमध्येच ते इकडे येणार. मग जूनमध्ये आपल्या इथं सेटल होईल नेहमीप्रमाणे. फायनल लाईट आली आहे, तर लाईट गेली होती. टी व्ही लावतो, टी व्ही बघतो, मग संध्याकाळी प्लॅन करून जायचं का नाही जायचं. पण आज तर मूडच नाही, शक्यतो उद्याच जाईन. पण उद्या जास्त पाऊस सांगितला आहे, तर उद्या थोडं आपला रेनकोट पण आहे, काही टेन्शन नाही. बघू पुढे. खूप घाम निघतोय. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.